वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी.
भाग-तेहतिसावा. हृद्गत आणि अभिप्राय. तुला नीट वळण नाही हे उपहासात्मक वाक्य, तर आयुष्याला मिळालेले चांगले वळण हे आश्वासक वाक्य. वळण दोन्ही वाक्यांत, पण ते वेगवेगळ्या अर्थांनी. प्रत्येकाचे आयुष्य असेच वळणावळणांचे. सरळमार्गी जगायलाही वळणांचा रस्ता पार करावाच लागतो. मी जेव्हा माझ्या आयुष्यातील वळण मांडायचे ठरविले तेव्हा मलाही प्रश्न पडला की आपण अजून पन्नाशीही गाठली नाही, इतक्यात कसं काय आयुष्याचं वळण मांडायचं? आयुष्यात आणखीही अनेक वळणे येऊ शकतील इत्यादी. पण माझे वळण यात बसणारे नव्हते आणि बसूही देत नव्हते. म्हणून अखेर चाळिशीतच लिहायचे ठरविले. लेखन आणि साहित्यकृती या दोहोंमध्ये मूलभूत फरक आहे. साहित्यकृती हा शब्दच मोठा जाडजूड. शब्दाची उंचीही मोठी. माझ्या खुजेपणाची जाणीव असल्याने त्यातील लेखन हा शब्द मला जवळचा वाटला आणि त्या शब्दाशी बांधिलकी ठेवूनच हा लेखनप्रपंच सुरू केला. त्यामुळे या लेखनात लालित्य आणि रसभरीत वर्णनाचा अभाव असल्याने वाचकांनी ती माझी मर्यादा समजावी. गरिबीला कोणतीही जात वा धर्म नसतो. गरिबांची जात आणि धर्म एकच, ती म्हणजे अठरा विश्वे दारिद्र्य. आणि म्हणून मराठा असूनही परिस्थितीने तसा अस्पृश्यच. हे सगळे लिहायला सुरुवात केली तेव्हा गती चांगली होती. पण पाने जसजशी पुढे सरकू लागली तसा मी भूतकाळात गुंतत गेलो. झोप उडाली आणि अस्वस्थतेने घेरले. अशा अवस्थेत मनोधैर्य दिले ते ज्येष्ठ लेखक, साहित्यिक आदरणीय डॉ. सुनीलकुमार लवटे यांनी. तुझे भोग तू तटस्थपणे मांड असे उद्बोधन त्यांनी केलेच. शिवाय विश्वकोश कार्यालयातील माझे सहकारी मित्र रवींद्र घोडराज यांना त्यांनी पत्र पाठवून सरोजची अस्वस्थता शब्दबद्ध झाली पाहिजे, त्याचे नवे संवेदन समाजासमोर येणे गरजेचे आहे, त्याला धीर द्या आणि लिहिते ठेवा असा पितृत्वाचा सल्लाही दिला. माझ्या वळणाला मोकळा श्वास मिळाला. कोणत्याही इतिहासातून समाजचरित्र समोर येतं तर आत्मचरित्रातून व्यक्तींच्या इतिहासाचा उलगडा होतो. दुसऱ्याचं जगणं चितारणं जसं आव्हानात्मक तसंच स्वतःचं जगणं मांडणंसुद्धा युद्धात्मक. नकळत तुम्ही अनेक गोष्टींचा उलगडा करून अनेकांना जसं सुखावू शकता तसंच अनेक जण यात दुखावण्याचीही शक्यता अधिक.
भूमिका जर स्पष्ट आणि प्रामाणिक असेल तर घाबरण्याची गरज ती काय? शेवटी जे घडले तो असतो एक इतिहास. घरातील धुळीला आपण अंथरुणाखाली लपवू शकतो, तसं इतिहासाबाबत नाही करता येत. जे घडलं ते मांडताना लपंडाव केला तर लेखनाला विश्वासार्हता राहत नाही. मुळात कोणाला नायक वा खलनायक ठरवणे या परिप्रेक्ष्यातून लिहायचेच नसते, तर तुम्ही कोण, कोठे आणि कसे होता हे दर्शवायचे असते. हे गृहीत धरूनच मी मांडायचं ठरवलं. प्रस्तुत कथनात महाविद्यालयीन जीवनात आलेल्या काही प्रमुख व्यक्तिरेखांची नावे अर्थातच काल्पनिक, पण त्यातील रुदन मात्र प्रांजळ आणि प्रामाणिक. आधुनिक समाजमाध्यमांच्या पसाऱ्यात राहूनही अनेक जण आज पराकोटीचे एकटेपण अनुभवत आहेत. साध्या साध्या गोष्टींवरूनही वैफल्यग्रस्त होऊन आत्महत्येसारखा घातकी मार्ग अवलंबणारे, नैराश्याला जवळ करत स्वतःची उर्मीच गमावणारे सभोवताली पाहावयास मिळतात. असे पराकोटीचे एकटेपण, वैफल्यग्रस्तता आणि नैराश्य या गोष्टी तर मला नित्याच्याच. पण ज्यांनी जगण्याची उमेद दिली, बळ पुरवले, माझ्यासाठी खस्ता खाल्ल्या, तुझा रस्ता तुलाच पार करावा लागेल, वळणे आली तरी संतुलन ठेवावे लागेल असा आत्मविश्वास दिला, त्या सर्वांसाठी कृतज्ञता म्हणून हे माझे आत्मकथन. सदर पुस्तकासाठी डॉक्टर सुनीलकुमार लवटे सर यांची मिळालेली प्रस्तावना आणि महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजा दीक्षित सर यांनी दिलेली शुभसंदेशरूपी पाठराखण म्हणजे माझ्यासाठी मोठा पुरस्कार आणि शुभाशीर्वादच. पुस्तकाच्या पूर्ततेसाठी सुरुवातीपासूनच सर्व पातळ्यांवर अविश्रांत प्रयत्न करणारे मित्रवर्य रवींद्र घोडराज, टंकलेखनाबाबत सहकार्य करणाऱ्या शिल्पा भारसकर, मुद्रित शोधनाबरोबरच संपादकीय मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ मुद्रित शोधक श्रीकृष्ण दीक्षित, अल्पशिक्षित असूनही माझ्या बालपणीच्या तपशिलांचा अचूक संदर्भ पुरविणारी माझी आई सुशीला सदाशिव मिठारी, पुस्तकातील प्रत्येक मजकुराचे बारकाईने वाचन करून पुस्तकाच्या आशयाचा पोत भक्कम राहील यासाठी वेळोवेळी मौलिक सूचना देणारी आणि लेखनकाळात अव्याहतपणे माझ्या प्रकृतीची काळजी घेणारी माझी पत्नी सौभाग्यवती शिल्पा, सातत्यपूर्ण लेखन वाचनासाठी मला प्रेमपूर्वक व लढीवाळपणे स्वातंत्र्य देणारी कन्या कुमारी केतकी व चिरंजीव उत्कर्ष, वात्सल्य स्नेह देणारी बहीण सौभाग्यवती श्रीदेवी उर्फ सीमा पवार व दिलेले कार्य तत्परतेने करणारा माझा बंधू सचिन उर्फ संतोष महादेव मिठारी या सर्वांच्या सस्नेह सहकार्यामुळेच मी हे वळण तडीस नेऊ शकलो. या सर्वांचे मनःपूर्वक आभार. तसेच पुस्तकासाठी आकर्षक मुखपृष्ठ देणारे मित्रवर्य विजय टिपुगडे आणि पुस्तक प्रकाशनासाठी सत्वर पुढाकार घेऊन मला प्रेरित करणाऱ्या भाग्यश्री प्रकाशनाच्या भाग्यश्री पाटील कासोटे यांचेही विशेष आभार. सरोजकुमार मिठारी.
अभिप्राय. वळणमधील लेखकाची जीवनगाथा इतक्या विविध घटकांमधून तयार झाली आहे की यातील प्रत्येक घटकही एका वेगळ्या कादंबरीला जन्म देऊ शकतो. गंगाधर गाडगीळ यांनी आपल्या आत्मकथेला एका मुंगीचे महाभारत असे नाव दिले होते. थोडे बदलून तसेच नाव सरोजकुमार मिठारी यांच्या वळण या आत्मकथेलाही शोभते. महाभारतातील बहुतेक सर्व पात्रविशेष वळणमधील छोट्या महाभारतात येऊन गेले आहेत. लेखकाची संघर्षशील मनोवृत्ती आणि आलेले विविध अनुभव अत्यंत प्रवाही भाषेत व मनाला भिडणाऱ्या भावनोत्कटतेतून मांडले आहेत. आपल्या पुढच्या समस्यांना न डगमगता तोंड देत व आपल्या गुणांचा विकास करीत जीवन जगत राहिलो तर अशा संकटांच्या मालिकेतूनही यशस्वी जीवन जगता येते, याची वळण ही एक प्रेरक कहाणी आहे. दिलीप करंबेळकर, माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ. सरोजकुमार मिठारी यांचे वळण हे विसाव्या शतकाच्या उत्तरार्धाचा व एकविसाव्या शतकाच्या पूर्वार्धाचा आपल्या सामाजिक सांस्कृतिक जीवनाचा लेखाजोखा मांडणारे आत्मचरित्र आहे. एका शेतमजुराचा मुलगा कष्ट करीत कौटुंबिक व आर्थिक प्रतिकूल परिस्थितीशी झगडत वाईच्या विश्वकोश कार्यालयात विद्याव्यासंगी संपादक या पदापर्यंत कसा जाऊन पोहोचतो याचा शब्दालेख येथे आपणास पाहावयास मिळतो. डॉक्टर पंडितराव टापरे, ज्येष्ठ समीक्षक, वाई. एका कष्टकरी राबणूक करणाऱ्या एका समाजाचं प्रातिनिधिक चित्र वळण या आत्मकथनामध्ये आहे. एका मोठ्या शहरालगत असलेल्या उपनगरांच्या स्वरूपातील खेड्यातल्या एका सामान्य शेतकरी मराठा कुटुंबातल्या एका तरुणाचा, त्याच्या संघर्षाचा, जिद्दीचा, धडपडीचा, त्याच्या काळातल्या आंतरविरोधांचा एक प्रवास वळण या आत्मकथनामध्ये आला आहे. आत्मचरित्र लिहिताना खूप सोलून घ्यावं लागतं आणि खूप सत्य स्वरूपामध्ये लोकांच्या पुढं जावं लागतं. माझ्या कुटुंबाच्या, माझ्या समाजाच्या, माझ्या आप्तांच्या, माझ्या नात्यातल्या लोकांचं वैगुण्य सांगणं, मर्यादा सांगणं, दोष सांगणं अशा प्रकारची एक तटस्थ वृत्ती आत्मचरित्रात असावी लागते. ती तटस्थ वृत्ती वळणमध्ये पुरेपूर दिसते. म्हणूनच एका धडपडणाऱ्या तरुणाची प्रेरक कथा वळणमधून समोर येते. तसेच मैत्रभावाचा एक समृद्ध ऐवज या आत्मकथनामध्ये आहे आणि तो मला महत्त्वाचा वाटतो. प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे, ज्येष्ठ समीक्षक, सदस्य, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ. विविध संघर्षातून पुढे जात सामाजिक वास्तवाचे प्रतिबिंब दर्शविणारे वळण हे अस्सल मातीचा वास घेऊन मांडलेले आत्मकथन आहे. मराठा असूनही परिस्थितीने अस्पृश्यता भोगलेल्या एका तरुणाने भयानक, वेदनादायी आणि जातीव्यवस्थेला छेद देणारे असे बहुजन समाजातील वर्गवास्तव वळणमध्ये मांडले आहे. ज्याच्याकडे पैसा नाही, समाजमान्यता नाही, वशिला नाही, त्याचं कोणीच नाही, मग त्याच्यापुढे एकच मार्ग राहतो तो म्हणजे झगडत राहायचं. आणि हा अखंड झगडत राहण्याचा प्रवास म्हणजे वळण आहे. लेखकाने आपल्या वयाच्या पन्नाशीच्या आतच हे आत्मकथन मोठ्या धाडसाने साकारले असून त्यातील प्रांजळ, प्रासादिक आणि नैसर्गिक मांडणीमुळे ते साहित्यिक मूल्याच्या कसोटीवर दर्जेदार ठरते. श्रीराम पवार, ज्येष्ठ लेखक, भारतीय परराष्ट्रीय धोरण आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाचे अभ्यासक, संपादक संचालक, सकाळ माध्यम समूह. मराठा असूनही परिस्थितीने अस्पृश्यच हे वळणमधून लेखकाने मांडलेले समाजवास्तव हृदयाला भिडणारे व सर्वांनाच विचारप्रवृत्त करायला लावणारे आहे. घरचे बकाल दारिद्र्य, विनाअनुदानित शिक्षक आणि तुटपुंज्या मानधनाचा पत्रकार हे वळणमधील वास्तव विश्लेषण. ज्या दारिद्र्यातून, ज्या व्यवस्थेतून लेखक संघर्ष करत गेला ते आपलेच वाटावेत अशी सहज ओघवती आणि प्रांजळ मांडणी वळणमध्ये दिसते. त्यामुळे हे वळण सर्वांनाच मार्गदर्शक ठरणारे आहे. कोल्हापूरच्या समृद्ध साहित्य परंपरेचा वारसा जसा वळणमध्ये ठळक जाणवतो, त्याचबरोबर स्वातंत्र्योत्तर काळातील सामान्य मराठा समाजाच्या संघर्षमय जीवनाचं प्रतिनिधित्वही यात प्रकर्षाने जाणवते. वसंत भोसले, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, संपादक, दैनिक लोकमत, कोल्हापूर. वळण हातात पडलं आणि झपाटल्यासारखं तीन दिवसात वाचून काढलं. वळण हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी वाचावे असे एकमेव पुस्तक असेल, असे मला वाटते. दारिद्र्य, बालमजुरी, उपासमार आणि पोट भरण्यासाठी लेखकाने केलेला संघर्ष मनाला वेदना देऊन जातो. तरीही आपल्या वाटेला आलेल्या दुःखाचे, दारिद्र्याचे भांडवल न करता यातूनही राजमार्ग निघू शकतो हे वळण दाखवून देते. जे अनेक कारणे सांगत स्वतःचे भविष्य उद्ध्वस्त करू पाहतात त्यांच्या डोळ्यांत झणझणीत अंजन घालणारे हे वळण आहे. अशोक जाधव, भंगार या आत्मचरित्राचे लेखक. बाल्य, शैशव आणि तारुण्य इतक्या दाहक आणि कारुण्यमय स्थितीत गेल्यानंतर हे घटित विसरून शून्य मनानं आजच्या वळणावर विसावणारा हा विलक्षण सूरज म्हणजे स्वयंप्रकाशी दुसरा सूर्यच. माणूस जेव्हा या साऱ्या झळा सोसून सूर्य होतो तेव्हा त्याला जीवनातली कोणतीच धग, मग जाणवत नाही. अशा एका फिनिक्सची कथा म्हणजे वळण. फक्त लढ म्हणणं खूप सोपं आहे, पण प्रत्यक्ष लढणं किती अवघड आहे हे वळण वाचताना जाणवतं. खरंच जर नव्या पिढीला वळण लावायचे असेल तर या पुस्तकाचा एक संकलित धडा करून तो दहावीपूर्वीच्या पाठ्यपुस्तकात ठेवावा. हे सर्जक आत्मकथन नक्कीच परिवर्तनशील आहे. निखालसपणे ते माणसांशी संवाद साधत एक नवी जिद्द निर्माण करेल. कष्ट, मर्यादा, संयम, चिकाटी, सोशिकता अशा अनेक मानवी संवेदनांचा परिपाठ म्हणून मला हा आत्महुंकार जास्त महत्त्वाचा वाटतो. लक्ष्मीकांत रांजणे, ज्येष्ठ साहित्यिक, वाई.